सप्रेम जय मल्हार. लग्न म्हणजे नेमकं काय, टेन्शन की सुवर्णक्षण? या महत्त्वाच्या विषयावर आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी मी आपल्यासमोर उपस्थित आहे. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रातील सर्वात मोठी धनगर समाजातील वधूवर शृंखला म्हणजेच महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुप, या ग्रुपचे पन्नास हजार सभासद संख्येकडे वाटचाल होत असताना धनगर बायोडाटा एकशे आठ के हा यूट्यूब चॅनल, धनगर बायोडाटा एकशे आठ के इंस्टाग्राम पेज तसेच धनगर बायोडाटा हे फेसबुक पेजची निर्मिती आपण या ठिकाणी केलेली आहे. लग्न या विषयावर मार्गदर्शन करणे अशी एक वेगळी संकल्पना घेऊन मी आपल्यासमोर उपस्थित आहे. नमस्कार, मी सचिन मीरा नामदेव कोळपे, पत्रकार तथा माजी सरपंच सुरेगाव, पोस्ट कोळपेडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. तर आजचा आपला विषय आहे लग्न म्हणजे टेन्शन, लग्न म्हणजे सुवर्णक्षण, आम्ही आपल्या सोबत आहोत. या अतिशय महत्त्वाच्या विषयावर आपल्याशी संवाद साधण्यासाठी मी आपल्यासमोर या ठिकाणी उपस्थित आहे. तर ज्यावेळेस मुलामुलींच्या लग्नाची सुरुवात होती त्यावेळेस पालकांनाही कळत नाही की आपल्या मुलामुलींच्या स्थळांची बघायची सुरुवात नेमकी कशी झाली. ज्या मुलामुलींचे लग्न झाले त्या पालकांना जर आपण विचारलं की तुम्ही नेमकं सुरुवात कधी केली होती, तुम्ही नेमकं सुरुवात कशी केली होती, तर त्यांना निश्चितच तो प्रसंग आठवणार नाही. त्याचं कारण असं आहे की आपला मित्रपरिवार, आपले नातेवाईक, आपल्या सोबत असणारे व्यक्ती या आपल्याला कुठंतरी सांगतात की आता या वर्षी तुझ्या मुलीचं, तुझ्या मुलाचं, तुझ्या भाच्याचं लग्न तू या ठिकाणी केलं पाहिजे, भाचीचं लग्न या ठिकाणी केलं पाहिजे. आणि मग आपण या ठिकाणी नातेसंबंध बघायला सुरुवात करतो. आणि मग लग्नाची सुरुवात कशी करावी, तर लग्नाच्या सुरुवात करताना सर्वात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे आपला बायोडाटा. तर बायोडाटा कसा असावा याची माहिती आपण आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. त्याप्रमाणे आपण सविस्तर आपला बायोडाटा या ठिकाणी बनवावा. त्यानंतर चांगल्या व्यावसायिक फोटोग्राफरकडून नैसर्गिक वातावरणात फोटो सेशन करणे ही या नातेसंबंध करतानाची सर्वात महत्त्वाची बाब आहे. आणि ते फोटो काढल्यानंतर आपण आपला बायोडाटा, फोटो याची जी पी डी एफ बनवणार आहात ती पी डी एफ आपण अगोदर नातेवाईकांना पाठवली पाहिजे. या बाबतीतही आपल्याला आम्ही या आधी मार्गदर्शन केलेले आहे की नातेवाईकांना पी डी एफ पाठवल्यानंतर नेमकं काय होतं, त्याचे खूप असे फायदे या ठिकाणी आपण त्या व्हिडिओमध्ये विदित केलेले आहे. नातेवाईकांना बायोडाटा टाकून झाल्यानंतर आपल्या नातेवाईकांना आपल्या मुलाचे मुलीचे लग्न करायचे आहे याची माहिती मिळते. त्यानंतर आपण तो बायोडाटा आपल्या ग्रुपवर या ठिकाणी टाकण्यासाठी पाठवायचा आहे. आम्ही तो ग्रुपवर टाकू. सध्या आपल्या ग्रुपवर एकवीस हजार सभासदांची संख्या आहे. ग्रुपवर बायोडाटा पाठवल्यानंतर साधारण तो एकवीस हजारपेक्षा जास्त लोकांपर्यंत जातो आणि वीसपेक्षा जास्त फोन आपल्याला या ठिकाणी येतात. म्हणजे घर बसल्या जागी वीसपेक्षा जास्त संबंधाची इन्क्वायरी या ठिकाणी आपल्याला मिळते. हेच खरं आपल्या ग्रुपचं वैशिष्ट्य आहे. त्यातून आपला ऋणानुबंध करणे आपल्याला खूप सोयीचे, सुखकर होते. आणि समजा लोकांचे फोन आले, त्यांनी पसंती दाखवली, तुमच्या फोनवर सविस्तर चर्चा झाली, मग एकमेकांकडे जाण्याच्या आधी महत्त्वाचा टप्पा आहे की गुरुजींकडे गुण बघणे. कारण की गुरुजींकडे गुण बघण्याची प्रोसेस ही फार सुरुवातीच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी केली पाहिजे. गुरुजींकडे गुण आले, आपले मुलगा मुलगी एकाच शहरामध्ये असेल तर ते तिथेही एकमेकाची भेट घेऊन चर्चा करू शकतात. आपले मुलगा मुलगी जर गावाकडे असेल तर त्यांची आपल्याला रितसर पूर्वीच्या प्रथेप्रमाणे या ठिकाणी बघण्याचा कार्यक्रम करणे गरजेचे आहे. मुला मुलीची पसंती झाल्यानंतर कौटुंबिक भेट होऊन एकमेकाची चर्चा होऊन या ठिकाणी आपला ऋणानुबंध पुढे जातो आणि आपला नातेसंबंध होतो. ही सगळी एक पाच सहा दिवसाची सुखकर, सोपी आणि सुटसुटीत प्रक्रिया आहे. पण नेमकं काय होतं का योग्य वयामध्ये लग्नासाठी वेळ देणं हे गरजेचं आहे. लग्नाच्या संदर्भात योग्य अपेक्षा ठेवणं गरजेचं आहे. आम्हाला बरेच पालक असे फोन करतात की आम्हाला असे असे स्थळ आले होते, आम्ही तेव्हा नाही म्हणलो, नंतर आम्हाला त्या पद्धतीचं स्थळ आलं नाही. मग त्यावेळेस म्हणजे आपण जे म्हणतो की वेळेची मर्यादा राखून समोरच्याला जर आपण प्रतिसाद दिला असता तर कदाचित आपल्या मुलीचा, आपल्या मुलाचा या ठिकाणी नातेसंबंध देखील होऊन गेला असता. प्रत्येक गोष्टीचं एक डिमांड असतं, प्रत्येक गोष्टीला एक वयोमर्यादा, कालमर्यादा ठरलेली आहे. आपला कुठली कितीही उच्च पदावर मुलगा असला, किती उच्च पदावर मुलगी असली, तिला पॅकेज जरी खूप असलं तरी आपला नातेसंबंध होण्याचा एक विशिष्ट पिरियड आहे. त्यानंतर आपसुकच आपल्याला अपेक्षा कमी करावं लागणार आहे. आपसुकच जे म्हणजे आपण जे म्हणतो चांगले संबंध ते या ठिकाणी कुठंतरी दुसरीकडे वळालेले आपल्याला दिसून येतात. मग घाई करायची का? तर घाई अजिबात करायची नाही. समजून उमजून संपूर्ण माहिती घेऊनच आपण ऋणानुबंध करावा. पण तो ऋणानुबंध करत असताना थोडीशी घाई केली पाहिजे, थोडीशी चटप या ठिकाणी दाखवली पाहिजे. त्या विशिष्ट काळामध्ये तुम्ही उद्योजक असाल, राजकारणी असाल, अन्य कुठल्या गोष्टीमध्ये तुम्ही कामात असाल, पण तुमच्या मुला मुलीच्या आयुष्य ऋणाच्या ऋणानुबंधासाठी एक महिना, दीड महिना, दोन महिने वेळ आपण काढणे क्रमप्राप्त आहे. आपण लग्न किती चांगलं केलं, आपण साखरपुडा किती मोठा केला, या गोष्टीला या लग्न जमवण्याच्या प्रक्रियेमध्ये काहीच किंमत नाही. आपला मुलासाठी मुलीसाठी योग्य मुलगा शोधणे, मुलगी शोधणे ही खरं म्हणजे अतिशय महत्त्वाची बाब आहे. तिला खरं म्हणजे महत्त्व दिलं पाहिजे. आपण लग्नात किती सत्कार केले, कोण कार्यकर्ते आपल्या लग्नाला आले, कोणते नातेवाईक आले, कोणते आले नाही. आमच्याकडं ग्रामीण भागामध्ये वरमाया देण्याची पद्धत आहे. लग्नामध्ये तुम्ही किती वरमाया दिल्या, किती सुनमुख पाहिले, याला अजिबात महत्त्व नाही. मुलाची मुलीची दोघांनाही एकमेकाला सम समरूप असा जोडपा जोड असावा, यासाठी आपण आपलं या ठिकाणी जी जी काय आपली शक्ती आहे, जी क्षमता आहे ती वापरली पाहिजे. लग्न म्हणजे अजिबात टेन्शनचा विषय नाही. जे सोहळे आपल्या धर्मात सांगितलेले आहे, जे अतिशय चांगले आनंदाचे सोहळे आहे, त्यापैकी लग्नाचा एक आनंदाचा सोहळा आहे. तो आनंदाने साजरा करावा, म्हणजेच सकारात्मक भावनेने नातेसंबंधाची संबंधाची या ठिकाणी सुरुवात करावी. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपला महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुप आपल्या सोबत आहे. या ग्रुपवरती आपण अजूनही सहभागी नसाल तर चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठावन्न सत्तावीस सोळा या नंबरवर मेसेज करा. आम्ही आपल्याला ग्रुपची लिंक पाठवू. ती लिंकवर आपणही सहभागी व्हा. आपल्या नातेवाईकांना ती लिंक या ठिकाणी पाठवा. तसेच धनगर बायोडाटा एकशे आठ के या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धनगर बायोडाटा एकशे आठ के या इंस्टाग्राम पेजवरती जाऊन आपण या ठिकाणी फॉलो नक्की करा. तसेच धनगर बायोडाटा या फेसबुक पेजवरती जाऊन लाईक करा. हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंट करा, आपल्या नातेवाईकांपर्यंत पाठवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.